अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे या देशाचं budget सादर करतील. त्यामुळे काय स्वस्त आणि काय महाग होणार याकडे संपूर्ण देशाचं आता लक्ष लागलंय. शेतकरी, महिला आणि विद्यार्थ्यांना यामधनं काय मिळणार याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. तर लोकसभेनंतर मोदी सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प आहे आणि या अर्थसंकल्पातनं सर्वसामान्यांना नेमकं काय मिळतं तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे या देशाचं budget सादर करतील. त्यामुळे काय स्वस्त आणि काय महाग होणार याकडे संपूर्ण देशाचं आता लक्ष लागलंय. शेतकरी, महिला आणि विद्यार्थ्यांना यामधनं काय मिळणार याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. तर लोकसभेनंतर मोदी सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प आहे आणि या अर्थसंकल्पातनं सर्वसामान्यांना नेमकं काय मिळतं तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.